नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोल्यामध्ये किमान दर 6730 व कमाल दर 7000 तसेच सर्वसाधारण दर 6865 इतका मिळाला. तसेच बाजार समिती वरोरा खांबाडा इथे किमान दर 6000 व कमाल दर 6650 व सर्वसाधारण दर 6400 इतका मिळाला. व बाजार समिती सावनेरमध्ये किमान दर 6650 व कमाल दर 6650 व सर्वसाधारण दर 6650 इतका मिळाला आहे. तसेच बाजार समिती भद्रावतीमध्ये किमान दर 6150 व कमाल दर 6650 तसेच सर्वसाधारण दर 6400 इतका मिळाला आहे. तसेच बाजार समिती समुद्रपूर किमान दर 6100 तसेच कमाल दर 6700 व सर्वसाधारण दर 6550 इतका मिळाला. असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.